तर मंडळी, हे पाहू शकता मुंबादेवीचं मंदिर आणि हे आहे श्री सीमंधरस्वामी दिगंबर जैन मंदिर. तर इथे 2-2 मिनटावर सर्व मंदिरं आहेत, त्यामुळे मी हे व्हिडिओ वेगवेगळेच बनवले आहेत, कारण की तुम्हाला व्यवस्थित माहिती देता येईल. रामराम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. सो आता आपण ज्या मंदिरात आलो आहे ते आहे स्वामी दिगंबर जैन मंदिर. तर ह्या मंदिराची माहितीसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच देऊन ठेवेन, कारण की खूप व्हिडिओ छोटे छोटे होत आहेत. मला आधी वाटलं होतं खूप मोठे होतील, त्यामुळे मी ह्याचे पार्ट बनवले होते वेगवेगळे. तर काळबादेवी भुलेश्वर जे पार्ट 6वा तुम्ही बघायला विसरू नका. त्याबरोबर अजूनही पार्ट आहेत, तर ते देखील बघायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर ह्या मंदिराबाबतची जी माहिती आहे संपूर्ण मी तुम्हाला व्यवस्थित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि इथे कसे पोचायचं हे सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमीप्रमाणे देऊनच ठेवेन. आणि त्याचबरोबर तुम्ही अजून नवीन असाल आणि बाकीचे माझे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या.